तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढं एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. इकडे अर्जुन तिथनं गेलेला असतो आणि ती प्रिया तिथे येऊन तिचं गाठोडं शोधत असते, पण तिला मात्र तिचं गाठोडं कुठेही दिसत नाही. पण त्या गाठोडं ज्यामध्ये तिनं बांधलेलं असतं तो कपडा मात्र तिला तिथे सापडतो. त्यानंतर ती एका काठीच्या साहाय्याने तो कपडा अलीकडे ओढून घेते आणि त्या गाठोड्यामध्ये तिच्या वस्तू नसतात आणि नुसता तो कपडा असतो. त्यावर ती म्हणते, माझं गाठोडं कुठे गेले असेल? आणि त्यानंतर घाबरून अतिशय शोधू लागते घाबरून. त्यानंतर तिथे एक माणूस येतो, त्यावर तो तिथलं वेस्ट सामान गोळा करून कचरा गोळा करणार असतो. तेवढ्यातच ती त्याला थांबवते आणि त्याला विचारते, इथे एक गाठोडं होतं लाल रंगाचं, तुम्ही पाहिलं का? त्यावर तो म्हणतो, नाही मॅडम. त्यावर ती प्रिया त्याच्यावर ओरडते आणि म्हणते, असं कसं नाही पाहिलं, तिथेच होतं ते. त्यावर तो म्हणतो, मी काही एकाच ठिकाणी बसून नसतो मॅडम. त्यानंतर तिथे त्याच्या हातातलं पोतं घेते आणि त्यामध्ये स्वतःचं गाठोडं शोधायला लागते. त्यावर तो म्हणतो, मी तुम्हाला सांगितलं ना मॅडम, माझ्याकडे गाठोडं तुमचं नाही आहे आणि मुळात मी तुमचं गाठोडं घेऊन काय करणार.
त्यानंतर ती म्हणते, ते गाठोडं तूच उचललंस, मला माहीत आहे. त्यावर तो म्हणतो, खरं तर इथे अनेक लोक येरझाऱ्या करतात, हा रस्ता काही माझ्या बापाचा आहे का, का मी इथे बसून होतो. त्यानंतर असं म्हणून तो माणूस निघून जातो आणि इकडे प्रिया मात्र टेन्शनमध्ये आलेली असते. ती म्हणत असते, ते गाठोडं नेमकं कुठे गेलं असेल, कारण अर्जुनची गाडीमध्ये त्याला जाताना मी स्वतः पाहिलं, त्याच्याकडं तर ते गाठोडं नव्हतं, मग ते गाठोडं कोणी उचललं असेल असा विचार ती प्रिया करायला लागते.
त्यानंतर इकडे तो महिपत फारच बेचैन असतो. त्यानंतर तो त्याच्या मित्राला कॉल करतो नागराजला आणि म्हणतो, नागराज सेठ, माझा काही त्या हवालदारवर विश्वास नाही आहे, तो तिथे येणार आणि त्यानंतर त्या इन्स्पेक्टरला भेटणार आणि त्याच्या थ्रू त्या अर्जुनची गाठभेट त्या प्रियाच्या मायबापाला करून देणार. त्याच्यापेक्षा माझ्याकडे एक सॉलिड प्लॅन आहे, मी माझ्या पद्धतीने त्या अर्जुनला प्रियाच्या मायबापापर्यंत पोहोचवतो. तर तो म्हणतो, नाही नाही, तुम्ही असं काही करू नका, उगाच काही गडबड होईल. त्यावर तो म्हणतो, असं काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा, मी आहे ना, मी अगदी सावधगिरीने हे सगळं करणार आहे, फक्त तुमच्या कानावर टाकावं म्हणून मी कॉल केला, असं तो महिपत त्या नागराजला सांगतो आणि त्यानंतर फोन ठेवतो. त्यानंतर तिथे एक माणूस त्या महिपतने बोलावून घेतलेला असतो. त्यावर तो म्हणतो, आशिष कीर्तेकर इकडे ये रे. त्यावर तो म्हणतो, नाही सर, मी वांगेकर आहे. त्यावर तो म्हणतो, ए वांग्या इकडे ये, आता मी तुला काय हाक मारली, मग आजपासून तू आशिष कीर्तेकरच आहेस, तुझ्या खिशातनं फोन काढ आणि मी सांगतो तसं करायचं. तर तो म्हणतो, आता अर्जुन सुभेदारला कॉल करायचा आणि मी सांगतो जशाच्या तसं बोलायचं, जर तू असं केलंस तर तुला
माझ्याकडनं जेवढे मागशील तेवढे पैसे तुला मिळणार आहेत आणि जास्तीचं किरकिर करायचं नाही, सांगितलं तेवढंच काम पटकन करायचं असं तो महिपत त्या माणसाला सांगत असतो.
आणि
इकडे तो नागराज त्या प्रियाला म्हणत असतो, अगं तू किती चिडचिड करशील, तू असं चिडलेली मला बिलकुलही आवडत नाही. खरं तर तू माझी पुतणी आहेस, फक्त पुतणी नाही तर तू मला माझ्या पोटच्या पोरीसारखी आहेस आणि मी तुला असं रागामध्ये नाही पाहू शकत असं तो नागराज त्या प्रियाला म्हणत असतो.
आणि
त्यावर ती म्हणते, एवढा सर्व ड्रामा हा कशासाठी चालू आहे? त्यावर तो नागराज म्हणतो, हा ड्रामा नाहीये तर मी खरंच म्हणत आहे, मला तुला कायम आनंदामध्येच बघायचं आहे. आता तू बघ ना, एवढा मोठा दसऱ्याचा सण होऊन गेला पण मी तुला काही एक गिफ्ट दिलं नाही आणि मला चांगलंच माहीत आहे की नेमकं तुझा आनंद कशामध्ये आहे, त्यामुळेच मी तुला आता गिफ्ट द्यायचं ठरवलं आहे असं तो नागराज त्या प्रियाला म्हणत असतो. तर ती प्रिया म्हणते, मला तर वाटत नाही तुम्हाला एखादा दागिना घेणं परवडेन. त्यावर तो म्हणतो, एखादा दागिना किंवा सोनं नाणं हे असलं गिफ्ट मी तुला देणार नाही, मी तुला असं काहीतरी गिफ्ट देणार आहे की जे गिफ्ट तुला याआधी कोणीही दिलं नसेल.
त्यानंतर
तर तो म्हणतो, मी तुला तुझ्या आईबाबांची तोंड ओळख करून देणार आहे प्रिया. हे ऐकून तर त्या प्रियांकाचा चेहराच उतरतो आणि इकडे अर्जुनला फोन आलेला असतो. त्यानंतर तो फोन उचलतो तर अननोन नंबरवरनं त्याला कॉल आलेला असतो आणि समोरून एक माणूस म्हणत असतो, वकील साहेब मला वाचवा, मला वाचवा, खरं तर माझ्या भावाने माझ्यावर खोट्या केसेस टाकलेल्या आहेत, आता तुम्हीच मला ह्या सगळ्यातनं वाचवू शकता, मला वाचवा असं तो माणूस वारंवार विनंत्या करत असतो आणि त्या अर्जुनला म्हणत असतो,
तर मला माहीत आहे, मला फक्त तुम्हीच ह्या सगळ्यातनं बाहेर काढू शकता, कारण मला सांगितलं आहे जर ही केस घेऊन तुम्ही अर्जुन सुभेदारांकडे गेलात तर तेच तुम्हाला यातनं बाहेर काढू शकतात असं तो त्या अर्जुनला म्हणत असतो. त्यानंतर तो अर्जुन त्याला म्हणत असतो, तुम्ही शांत व्हा, तुम्ही नेमकं कोण बोलत आहात? त्यावर तो म्हणतो, मी आशिष कीर्तिकर बोलत आहे. त्यानंतर तो विचारतो, तुम्ही एक्झॅक्टली कुठनं बोलत आहात? त्यावर तो म्हणतो, आपण भेटूनच बोलूयात. तर तो म्हणतो, आशिष कीर्तिकर साहेब तुम्ही माझ्या ऑफिसला या, आपण ऑफिसमध्येच भेटूयात. त्यावर तो म्हणतो, नाही साहेब, माझा भाऊ मला मारून टाकेन, आपण आत्ताच भेटूयात, तुम्ही श्रद्धा टेलरच्या इथे येता का, आपण तिथेच भेटूयात असं तो माणूस त्या अर्जुनला म्हणत असतो. ते नाटकाचं थिएटर आहे ना, त्याच्या मागे तुम्ही या, त्याच्या मागे आलात की लगेचच तुम्हाला तिथे श्रद्धा टेलर दिसेल, मी देखील तिथेच येत आहे, आपण तिथेच भेटूयात, नाहीतर माझा भाऊ मला मारून टाकेन, आता तुम्हीच मला न्याय देऊ शकता असं तो माणूस त्याला म्हणतो आणि फोन ठेवून देतो. त्यानंतर ती प्रिया त्या नागराजला म्हणत असते, मला तर वाटतं की तुम्ही मला खोट्या धमक्या देत आहात. त्यावर तो म्हणतो, तुला तर असंच वाटणार की आम्ही थापा देतोय, पण तू आणखी तुझ्या या काकाला ओळखलंच नाहीयेस प्रिया. त्यावर तो म्हणतो, तुझा आणखीनही विश्वास बसत नाहीये का? थांब, मी तुला तुझ्या मायबापांचा फोटो दाखवतो, मग तुझा चुटकीसरशी विश्वास बसेल. असं म्हणून तो प्रियाच्या हातामध्ये स्वतःचा मोबाईल देतो आणि इकडे तो महिपत त्याला म्हणत असतो, आता शाब्बास, तू माझं चांगलंच काम केलेलं आहेस. त्यानंतर तो त्या फोनमधली बॅटरी काढतो, सिम कार्डही काढतो. त्यानंतर ती बॅटरी तोडून टाकतो आणि सिम कार्डही तोडून तो मोबाईल फेकून देतो. त्यावर तो माणूस म्हणतो, मी तर तुम्ही अगदी म्हणल्याप्रमाणेच केलं आहे, तरी देखील तुम्ही असं का करत आहात? त्यावर तो महिपत म्हणतो, तुला आता उद्या नवीन मोबाईल आणि नवीन सिम कार्ड आणि पैशाने भरलेली पेटी तुझ्या घरामध्ये पोहोचत होईल, आता गुपचूप इथनं निघायचं. असं म्हणून तो त्याला तिथनं घालवतो. आणि त्यानंतर तो महिपत स्वतःच्या मनाशीच म्हणत असतो, त्या आशिष कीर्तिकरनी आता काय त्या श्रद्धा टेलरचा नावाचा जप लावला आहे, आता लवकरच तो अर्जुन सुभेदार प्रियाच्या खऱ्या आईबापापर्यंत पोहोचेन असं तो स्वतःच्या मनाला सांगत असतो.
आणि त्यानंतर इकडे नागराजने त्या प्रियाला तिच्या आईवडिलांचा फोटो दाखवलेला असतो. त्यावर ती म्हणते, तुम्हाला काय वाटलं हा फोटो पाहून मी तुमच्यावर विश्वास ठेवील का? कारण हल्ली असा इंटरनेटवरनं फोटो काढून कोणीही असा फोटो बनवू शकतो. त्यावर नागराज म्हणतो, मला वाटलंच होतं तुझा यावर विश्वास मात्र बसणार नाही, त्यासाठीच मी त्या फोटोच्या खाली तिथला पत्ता देखील काढला आहे. तुझा विश्वास नसेल तर तू त्या पत्त्यावर जाऊन चौकशी देखील करू शकतेस आणि स्वतःच्या डोळ्याने खात्री देखील करू शकतेस, असं तो नागराज त्या प्रियाला सांगत असतो.
त्यानंतर तो नागराज त्या प्रियाला म्हणतो, खरं तर आता हा पत्ता सापडणं तुझ्यासाठी फार काही अवघड नाहीये. तू एकदा का तिथे गेलीस ना, मग तू तुझ्या डोळ्यांनी बघ तुझा दरिद्री आई आणि दरिद्री बाप आणि त्यांचं ते दरिद्री दुकान, त्यानंतर तूच काय तो अंदाज लाव, असं तो नागराज तिला सांगत असतो.
त्यानंतर तो म्हणतो, आणि आता तुझ्या नव्या प्रवासाला सुरुवात होत आहे, जा आम्ही सापडून दिलेल्या पत्त्यावर जा आणि त्यानंतर तुझ्या घरामध्ये अगदी सुखाने राहा, आम्ही तुझी तशी सोय देखील केलेली आहे, असं नागराज तिच्या खांद्यावर हात ठेवून त्या प्रियाला सांगत असतो. पण त्या प्रियाला मात्र नागराजचा फार प्रचंड राग आलेला असतो. ती स्वतःचा खांदा झटकवते आणि त्याला म्हणते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही मला फसवत आहात का? त्यावर तो म्हणतो, अगं पनवेलमध्ये तू अगदी जाऊन तरी ये, त्यानंतर स्वतःच्या डोळ्यांनी बघ आणि मला येऊन हे असेच वाक्य म्हण,
त्यानंतर ती जाते आणि तिथे त्यानंतर ती प्रिया त्या पत्त्यावर त्या त्या नागराजने दिलेल्या ॲड्रेसवर पोहोचलेली असते आणि त्यानंतर ती दुरूनच डोकावून बघत असते. तर तिथे तिचे वडील टेलर काम करत असतात आणि तिची आई देखील तिथेच तिच्या वडिलांना मदत करत असते. त्यानंतर तिची नजर आतमध्ये खोलीमध्ये जाते तर तिथे त्यांचा फॅमिली फोटो देखील लावलेला असतो आणि त्यामध्ये प्रिया देखील असते आणि तोच फोटो प्रियाच्या गाठोड्यामध्ये देखील असतो आणि तो अर्जुननेही पाहिलेला असतो. हे सर्व तिला आठवतं. त्यानंतर तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्यानंतर तिला तिथं त्या घरामध्ये तिचं भविष्य दिसायला लागतं. त्यानंतर ती तिथे टेलर काम करत बसलेली आहे आणि तिची आई तिला असं म्हणत असते की लवकर लवकर कामं कर, पटापटा आटप, आणखीन खूप तुला ब्लाऊज देखील शिवायचे आहेत. हे तिचं स्वप्न पाहून ती डचकते आणि म्हणते, नाही, हे शक्य नाही, मी हे असं होऊच देणार नाही, असं ती स्वतःच्या मनाशीच म्हणत असते. तेवढ्यातच तिची आई तिथे येते आणि म्हणते, काय गं पोरी, तू कोण आहेस, तुला काही शिवायचं आहे का आणि तू स्वतःच्या मनाशीच काय बडबडत आहेस? त्यावर ती विचारते, तुम्ही इथे किती वर्षांपासून राहत आहात? त्यावर ती म्हणते, हे घर गेलं साधारण 20-22 वर्ष झालं इथेच आहे, आम्ही देखील इथेच राहतो. त्यावर ती प्रिया म्हणते, मी आश्रमामध्ये तर 22 वर्षांपासनं नक्कीच असेल, म्हणजे नक्कीच ह्या घाणेरड्या घरामध्ये मी कधीही राहिलेले नसणार, असं ती स्वतःच्या मनाला सांगत असते.
तर ती स्वतःच्या मनालाच म्हणत असते, म्हणजे नागराज मला खरंच सांगत होता, तो माझ्याशी खोटं बोलत नव्हता, हेच माझं घर आहे आणि हेच भिकारडे लोक माझी मायबाप आहेत, असं ती स्वतःच्या मनाशीच म्हणत असते. त्यानंतर ती समोर येते आणि म्हणते, आता इथे त्या अर्जुनने पोहोचायला नको, कारण आणि त्या प्रियाला समोरून अर्जुनची गाडी येताना दिसते, त्यामध्ये तिला अर्जुन देखील दिसतो. त्यानंतर ती म्हणते, नक्कीच ह्या अर्जुनला महिपतने आणि नागराजनेच माझ्या आईवडिलांकडे पाठवलेलं असणार,
आता मला काहीही करून ह्याला
इथनं घालवावं लागणार, असं ती स्वतःच्या मनाशीच विचार करत असते.
आणि ती तिथेच एका साईडला अर्जुनची गाडी समोरून येत आहे हे पाहून लपते आणि त्यानंतर तिच्या समोरनं एक बाई जात असते.
त्यावेळेस ती त्या बाईला
त्यानंतर ती प्रिया त्या बाईला अर्जुनच्या गाडीसमोर ढकलते आणि त्यानंतर तो अर्जुन गाडीतनं बाहेर येतो, कारण त्या बाईला लागलेलं असतं. आणि त्यानंतर थोड्याच वेळामध्ये तिथे प्रचंड गर्दी देखील जमा होते आणि त्यानंतर ते लोक देखील त्या अर्जुनलाच बोलायला लागतात. त्याला म्हणतात, तुला नीट बघून गाडी चालवता येत नाही का? अशी कशी तू गाडी चालवलीस? एवढी मोठी बाईसुद्धा समोर आलेली तुला दिसलं नाही का? तिला केवढं लागलेलं आहे बघ. त्यावर तो अर्जुन त्या बाईला म्हणत असतो, तुम्हाला फार लागलं नाही ना ताई, तुम्ही ठीक तर आहात ना? पण ते माणसं मात्र त्या अर्जुनलाच दोष देत असतात. त्यावर तो म्हणतो, एक मिनिट सर्वजण शांत बसा, माझी काही एक चूक नाही आहे, असं तो त्या माणसांना ओरडून सांगतो. त्यानंतर ती गर्दी इकडे तिकडे पांगते आणि त्यानंतर तो माणूस म्हणतो, ह्यांना आधी हॉस्पिटलमध्ये घेऊन जा.
तुम्ही
त्यानंतर तो अर्जुन त्या बाईला स्वतःच्या गाडीमध्ये बसवतो आणि त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागतो.
आणि
त्यानंतर ज्या नंबरवरनं त्याला कॉल आला होता त्या नंबरवर तो अर्जुन कॉल ट्राय करतो, पण त्या माणसाचा नंबर काही लागत नसतो. त्यानंतर तो अर्जुन तिथनं त्या बाईला हॉस्पिटलमध्ये घेऊन निघून जातो आणि त्याला मेसेज टाकतो त्या नंबरवर, मी तिथे अर्ध्या तासामध्ये पोहोचत आहे, श्रद्धा टेलरजवळ मी आलेलो आहे, तुम्ही देखील या, असा मेसेज तो त्या माणसाच्या नंबरवर टाकतो. आणि इकडे प्रिया दुरून लपून पाहत असते की अर्जुन सुभेदार तिथनं निघून गेलेला आहे. आणि त्यानंतर ती समोर येते आणि स्वतःच्या मनाशीच विचार करायला लागते, आत्ता जरी मी ह्याला इथनं येण्यापासनं टाळलं असलं तरी देखील महिपत आणि नागराज मात्र वारंवार काही ना काही कारणावरनं त्याला माझ्या घरी पाठवतच राहणार. याआधीच मला त्या तिथल्या माझ्या मायबापांना कुठेतरी शिफ्ट करावं लागणार, असा विचार ती स्वतःच्या मनाशीच करत असते.
आणि
इकडे कल्पनाने तिच्या सर्व जुन्या साड्या काढलेल्या असतात. त्यावर सायली म्हणते, आई तुम्ही अशा साड्या काढून का बसला आहात? त्यावर ती म्हणते, अगं सायली, मी विचार करत आहे ह्या साड्या माझ्या काही कोऱ्या आहेत आणि चांगल्या देखील आहेत, मी त्या वापरलेल्याही नाही आहेत. मग म्हटलं कोणाला तरी देऊन टाकाव्यात, कारण आता दिवाळी आली आहे, दिवाळीला देखील आता नवीन साड्या हे माझ्यासाठी घेऊनच येतील. त्यांना किती जरी नको म्हटलं तरी देखील ते मात्र ऐकत नाहीत, सततच माझ्यासाठी नवीन नवीन साड्या आणत असतात. मग म्हटलं ह्या जुन्या साड्या कोणाच्या तरी वापरामध्ये तरी येतील निदान.
आणि
त्यानंतर ती कल्पना विमलताईंना आवाज देते आणि म्हणते, हे बघ, मी माझ्या काही नवीन कोऱ्यात साड्या काढलेल्या आहेत, तुला ज्या आवडतात त्या तू ठेवून घे, मी ह्या साड्या एकदाही घातलेल्या नाही आहेत आणि वापरलेल्या देखील नाही आहेत. त्यावर विमलताई म्हणते, अहो असं काय करताय तुम्ही, वापरलेली साडी जरी मला दिली तरी देखील मी ते माझं भाग्यच समजेन, असं ती त्या कल्पनाला सांगत असते. त्यानंतर तिथे अस्मिता येते आणि अस्मिता म्हणते, आई बघ ना, तुला आठवतं का मी लहानपणी तुझ्या साड्यांचा किती छान ड्रेस शिवून घालायचे, खरं तर आत्ताही मला घालावासा वाटत आहे, पण कसं आहे ना, माझ्या पोटाचा घेर जरा जास्तच वाढला आहे, त्यामुळे मला आत्ता शिवलेला ड्रेस घालता येणार नाही. खरं सांगू काही, ज्या वेळेस मी तुझा साडीचा शिवलेला ड्रेस घालायचे ना, मला अगदी त्यावेळेस असं वाटायचं की मी तुझ्या ऊब महसूस करत आहे, मला तुझी उबस त्यामध्ये जाणवायची, असं ती त्या कल्पनाला सांगत असते. आणि त्यानंतर सायलीला मात्र हे तिचं वाक्य ऐकून तिच्या आईची आठवण येते, कारण तिने कधीच तिच्या आईला पाहिलेलंही नसतं. त्यानंतर ती बिचारी किचनमध्ये निघून जाते आणि अर्जुनने हे सर्व पाहिलेलं असतं.
त्यानंतर तो किचनमध्ये जातो आणि सायलीला विचारतो, काय झालं सायली? त्यावर ती म्हणते, नाही काही नाही, खरं तर किचनमध्ये खूप कामे देखील पडलेली आहेत म्हणून मी आले. त्यानंतर तो म्हणतो, तुला खोटं बोलता येत नाही, तुला चांगलंच माहीत आहे, आता खरं खरं सांग काय झालं आहे. त्यावर ती सांगते, खरं तर मला देखील माझ्या आईच्या साडीचा ड्रेस लहानपणी फार घालावासा वाटायचा, पण मला तर आईच नाही आहे म्हटल्यानंतर आईची साडी कुठनं येणार असं ती त्या अर्जुनला म्हणते. त्यावर ती म्हणते, म्हणून माझी ही इच्छा कायमची अपूर्णच राहिली. त्यावर तो म्हणतो, मी असताना तुझी कोणतीही इच्छा मी अपूर्ण नाही राहू देणार. त्यानंतर तो अर्जुन त्याच्या आईकडे जातो आणि आईला म्हणतो, आई मला सायलीसाठी देखील तुझ्या साडीचा एक ड्रेस शिवायचा आहे, त्यासाठी मी कोणती साडी घेऊ? त्यावर ती म्हणते, अरे असं काय विचारतोस, तुला हवी ती साडी तू घेऊन जाऊ शकतोस. त्यानंतर तो अर्जुन तिथनं त्याच्या आईची साडी घेऊन एक्झॅक्टली त्या श्रद्धा टेलरकडे जातो आणि त्यांना म्हणतो, मला या साडीचा माझ्या बायकोसाठी छान ड्रेस शिवून हवा आहे. आणि तेवढ्यातच त्याची नजर त्या त्या दुकानामध्ये लावलेल्या फ्रेमकडे जाते आणि त्यामध्ये त्या प्रियाचा
देखील फोटो असतो. ते पाहून तो म्हणतो, हा तर मला सायलीच्या
गाठोड्यामधलाच फोटो दिसत आहे, हा नक्की कोणाचा फोटो असेल, ही ह्यांची कोण लागत असेल असा विचार तो करत असतो.
तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.